ह्या पार्क बद्दल सांगा तुम्ही, आता पार्क बद्दल बोलताय तर.
ना पार्क हा जवळजवळ वीस एकरमध्ये बांधलेला आहे. मला वाटतं गेल्या फेब्रुवारी महिन्यातच त्याचं उद्घाटन झालंय. बरेचसं काम अजून बाकी आहे, तरी सुद्धा हे ठाणेकरांसाठी एक चांगलं उज्ज्वल येणाऱ्या भविष्यासाठी फार चांगलं आहे. कारण लहान मुलांपासून थोरांपर्यंत, जाणकारांपासून सगळ्यांपर्यंत त्यांनी व्यवस्था फार छान केलेली आहे. म्हणजे आपण थीम पार्क बघत असताना तिकडे प्ले ग्राउंड आहे, इकडे टेनिस कोर्ट आहे, त्याच्या कडेला व्हॉलीबॉलचा सुद्धा कोर्ट आहे. म्हणजे असे प्ले ग्राउंडपासून थीम पार्कपासून बसण्याची व्यवस्था फार चांगली केलेली आहे. त्याच्यामुळे ही व्यवस्था ठाणे महानगरपालिकेच्या स्थानिक माध्यमातून झालेली आहे.
कोणी केली ही व्यवस्था?
तसेच आता ते सरकारच्या माध्यमातून झाले, याच्या खोलवर न जाता ज्या माध्यमातून झालेली आहे, परंतु ठाणेकरांसाठी फार चांगली गोष्ट आहे की ठाणेकरांच्या आणि ठाण्यासाठी ही फार एक अभिमानाची गोष्ट आहे की असं मोठं पार्क ठाण्यामध्ये, एवढं मोठं पार्क नव्हतं. तलावांसाठी ठाणा माहेर होता, त्याच्या पार्कसाठी सुद्धा नमो ग्रँड सेंट्रल पार्कसाठी सुद्धा भविष्यात ठाण्याचा उदो उदो केला जाईल.
लोकसभेत काय वाटतं तुम्हाला, कोणते जास्त सीट पडेल, कोणती बाजू?
लोकसभेत सध्या तर राजकारण एवढ्या घाणेरड्या थराला गेलेलं आहे की त्याच्याबद्दल आपण न बोललेलं बरं, कारण या ठाण्याच्या वास्तवामध्ये इथे उभा आहे तिथं मी स्वतः हा मी स्वतः एक बाळासाहेब ठाकरेंचा मानणारा आहे, भक्त आहे. आणि त्याच तऱ्हेने की बाळासाहेब साहेबांचे जे शिष्य होते, भक्त होते, ते आनंद दिघे साहेबांना मानणारा आहे. त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे आताच्या राजकारणावर कमेंट न देणं बरं, पण आम्ही कायम बाळासाहेब ठाकरेंचा आणि आदरणीय गुरुवर्य आनंद दिघे साहेबांचे भक्त कायम राहू.
बाळासाहेबांचं तुम्ही एवढं मानता तर तुम्ही एवढा त्यांचा वारसा कोण पुढे नेऊ शकतो? उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे?
वारसा हा दोन प्रकारचा, विचारांचा आणि कामांचा आहे. तर त्या आता सध्याच्या वेळेनुसार हे कलयुग आहे आणि राजकारण आता आपण म्हटलं की राजकारणाचा जो दर्जा आहे तो एवढा घसरलेला आहे की मीडियासमोर प्रेझेंट करणे आणि त्याच्या बॅकग्राऊंडला जाणं एक हा फार खोलवरचा विषय आहे. तो वारसा कोण पुढे नेणं काय नेण्यापेक्षा ते आता ते चित्रच राहिलेलं नाही. त्याच्यामुळे आपण विकास आणि प्रगती आणि जनसामान्यांचं गोरगरिबांचं कसं भलं होईल, नोकरी, धंदा, व्यवसाय या क्षेत्रामध्ये लोक प्रगत कसं महाराष्ट्र प्रगत होईल,
पण भलं तेव्हाच होईल जेव्हा आपण प्रॉपर माणसाला वोट देऊ, त्यांना चूज करू. मग त्यांचा वारसा कोण चालवतं हे आपल्याला तर आपण सामान्य माणसांना.
बरोबर आहे. तो वारसापेक्षा तुमच्या वारसापेक्षा वर कोण बसले, पक्ष कोणता, याच्यापेक्षा तुमच्या मतदारसंघातील स्थानिक नगरसेवकापासून स्थानिक खासदारापर्यंत तुम्ही कोणाला नियुक्त करता, तो शिक्षित किती आहे, त्याचा विचार कसे आहे, त्याचं काम करण्याची पद्धती कशी आहे. तर एक अपक्ष आमदार सुद्धा सरकारला झुकू शकतो, ही पद्धत आपण बघितलेली आहे आणि हे सत्य आहे. तर तुमच्या भागामध्ये तुमच्या स्थानिक नगरसेवकापासून आमदारापर्यंत, खासदारापर्यंत तुमचा कोण उभा आहे, त्याचं शिक्षणपासून त्याच्या वागण्या उठण्या बसण्यापासून त्याचं काम करण्याच्या पद्धती या कोणत्या प्रकारच्या आहेत हे फार मॅटर करतं.
तुम्ही इथलेच आहे का ठाण्याचे?
मी ठाण्यातलाच आहे.
तुमचा कोण खासदार?
मी आहे ऍक्च्युअल रायगडचा माणगावमध्ये, पण आता सध्या जॉब निमित्त आणि स्थानिक आता ठाण्यामध्ये आहे.
ओके, इथला खासदार कोण?
तिथला आमच्या मतदारसंघातला आमदार एकनाथ शिंदे साहेबांचा वॉर्ड आहे आणि खासदार राजन विचारे साहेब आहे सध्या तरी.
अच्छा, मग तुम्ही तुम्ही कोणाला वोट देणार?
माझं वोट रायगडमध्ये आहे.
अच्छा, तिकडे तिकडे कोण आहेत खासदार?
हो, मी माणगाव रायगड. सध्या तिथे खासदार आपले तटकरे साहेब आहेत आणि तटकरेंची मुलगी तिथे स्थानिक आमदार आहे सुनील तटकरे.
सुनील तटकरे.
तिथे कोणाला वोट देणार?
ते आता येणारी परिस्थिती सांगेल की अजून त्याचं डिक्लेरेशनच झालं नाही की नक्की आमदार कोण उभे राहतात आणि खासदार काय.
उभे राहतील की नाही? Thank you.